अंगी एवढं सामर्थ्य आहे त्याच्या अंगी. आम्ही त्याला सांगू, मरण आलं की त्याला सांगू, आमचा वशिला तिथेही चालतो, नाही चालत. मित्र केला महाबळी कामा नये अंतकाळी. किती मोठा मित्र असू द्या आणि किती ताकद त्याच्या शरीरात असू द्या, तुमचं ताकद, ऐश्वर, संपत्ती, पद, प्रतिष्ठा काही मरण चुकू शकत नाही. कारण जन्माला आलेल्या जीवाला मरण ही निश्चित आहे. कारण येत नाही येरते पामर जीव किती. इथं आल्यानंतर देवाचे दशावतार संपले. या जीवाची काय दशा आहे? अहो इथं आल्यानंतर अकरा हजार वर्ष जरी राहिले असले तरी राम प्रभूंना स्वतःचा अवतार संपावा लागलाय. रामाला काय, त्याच्या बापाला म्हणजे देवाच्या बापाला सुद्धा मरावं लागलं. राम आणि लक्ष्मण वनवासात आहेत, भरत आणि शत्रुघ्न मामाच्या घरी आहे. पण पुत्र वियोगात बाप मेला, देवाचा बाप. तुमची माझी काय दशा आहे? जीव जन्माला आला समजून जायचं, आता त्याला मरण निश्चित आहे. मरणाच्या तावडीतून त्याला कोणी सोडू शकत नाही. तुम्ही किती श्रीमंत असू द्या, म्हणून मरण चुकेल असं अजिबात नाही. श्रीमंतीत मी तर नेहमी सांगत असते, श्रीमंतीच्या बाबतीत जर विचार केला ना तर दोनच नावं पुढे येतात, दोनच नावं. त्यांच्या एवढी श्रीमंत जगात आजपर्यंत कोणी झालं नाही. एक भगवान श्रीकृष्ण आणि दुसरा रावण. महादेवाचा सगळ्यात मोठा भक्त आहे रावण, आणि पहिले भगवान श्रीकृष्ण फार श्रीमंत आहे. किती श्रीमंत आहे माहिती का? भगवंताची अख्खी द्वारका सोन्याची आणि रावणाची अख्खी लंका सोन्याची, तिथली सगळी घरं सोन्याची, तिथल्या कड्या सोन्याच्या, दरवाजे सोन्याचे, कुलप सोन्याचे, मंदिर सोन्याचे, मंदिराचे कळस सोन्याचे, सगळं सोन्याचं आहे तिथं. रावणाच्या संपत्तीचं जर वर्णन करायचं झालं ना तर जगद्गुरु तुकोबाराय रावणाच्या संपत्तीचं वर्णन करताना दोन अभंग आपल्या गाथ्यात लिहितात. याच्यापेक्षा मोठी श्रीमंतीच कोणती नाही की जगद्गुरु तुकोबारायांना रावणाच्या बाबतीत बोलावं. कारण जगद्गुरु तुकोबाराय कोणत्या आयऱ्या गैऱ्याच्या बाबतीत बोलतच नाही आणि रावणाच्या बाबतीत जगद्गुरूंनी बोलावं याच्यापेक्षा मोठी श्रीमंती नाही. आणि त्याच्या श्रीमंतीच्या बाबतीत बोलताना जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, कोटी घरे जेथे काशान तांब्याची शुद्ध कांचनाची सप्तकोटी. त्याच्या नगरीमध्ये सात कोटी घर शुद्ध सोन्याची आहेत. सात कोटी घर, चोवीस कॅरेट प्युअर गोल्ड आम्ही जे घालतो गळ्यात, नाकात, हातात, कानात, ते सगळं कसं आहे माहिती का? वीस कॅरेट गोल्ड आहे, बावीस कॅरेट प्युअर गोल्ड आहे, पण चोवीस कॅरेट नाही. चोवीस कॅरेट प्युअर गोल्ड त्याच्या इथं सात कोटी घर आहे. इथपर्यंत काही नवल नाही. नवल याच्या पुढे रावणाच्या लंकेच्या बाजूने कंपाऊंड एक तटबंदी, त्याला आम्ही कंपाऊंड म्हणतो. आमच्या घराचं कंपाऊंड असतं ना, तीस स्क्वेअर फूट, चाळीस स्क्वेअर फूट एवढं नाही. त्याच्या लंकेच्या बाजूने जे कंपाऊंड आहे ना, दोनशे एकोणसत्तर किलोमीटरचं कंपाऊंड आहे. नवल यातही नाही, नवल पुढे. दोनशे एकोणसत्तर किलोमीटरचा अख्खचा अख्ख कंपाऊंड साडेसहा फूट रुंद आणि साडे अकरा फूट उंच आहे आणि सगळंच्या सगळं सोन्याचे नवल इथे. विचार करा, दोनशे एकोणसत्तर किलोमीटरची भिंत आहे, साडेसहा फूट रुंद आहे, साडे अकरा फूट उंच आहे आणि अख्खी सोन्याची. त्याच्या सोन्याच्या बाबतीत आणि श्रीमंतीच्या बाबतीत साधं एक उदाहरण सांगू का? त्याच्या जर त्या तटबंदीमधली कंपाऊंडची एक वीट बाजूला काढून विकली, एक वीट बाजूला काढून विकली तर चार चार वेळा लोकसभा लढवत येते. कळलं किती श्रीमंत असेल रावण? एवढा श्रीमंत आहे रावण. आणि भगवान श्रीकृष्ण फार श्रीमंत, त्यांच्याकडे सगळी संपदा आहे. त्यांच्याकडे एवढी संपदा आहे का त्यांची पत्नीच लक्ष्मी, त्यांची द्वारका सोन्याची आणि रावणाची लंका सोन्याची. काय झालं माहिती का? शेवट काय झालं माहिती का? भगवंताची द्वारका बुडाली आणि रावणाची लंका जळाली. सोबत कोणी काय नेलं? कोणीच नेलं नाही, काहीच नेलं नाही. आजपर्यंत कोणी सोबत काही नेलं नाही. धन मिळविले कोट्यान कोटी, शेवटी नयेरे लंगोटी सुद्धा शेवटी येत नाही. आपल्यात नाही चिटकवत. काही काही समाजामध्ये असा कपाळावरती एक रुपयाचं नाणं चिटकवतात जाताना. एक रुपयाचं नाणं जरी चिटकवलं ना तरी दुसऱ्या दिवशी जळाल्या जाळल्यानंतर अस्थी आणायला गेले की शोधून काढतात. काही शेवटी सोबत येत नाही, काही नाही. किती पैसा कमवा सोबत येत नाही. त्यामुळे श्रीमंतीचा गर्व माणसानं जीवनात कधी करू नये. जेवढं दुसऱ्याला देता येईल, जेवढं पुण्य कमवता येईल तेवढं कमवावं. काय झालं, एक फार श्रीमंत व्यक्ती आहे, फार श्रीमंत, एवढा भारी बंगला आहे त्याचा, दोन दोन बंगले, सगळा काचेचा बंगला आहे त्याचा. दारासमोर चार चार फोर व्हीलर उभे आहेत, एक थार उभी आहे. आणि सकाळी सकाळी त्या थारचा मालक, त्या बंगल्याचा मालक थारला पाठ लावून, सूट बुटातला मालक दारासमोर उभा आहे, थारला पाठ लावून, हातामध्ये आयफोन आहे, पाहत होता मोबाईल मध्ये. सकाळची वेळ आहे आणि एक भिकारी सहज दारात आला. भिकारी दारात आला. आल्यानंतर साहजिक आहे भिकारीच आहे तो, भिक्षा मागणं त्याचं काम आहे. दारात आला, कंपाऊंडच्या बाहेरून आतमध्ये येणार. इतक्यात एवढं मोठं घर आहे म्हटल्यावरती त्याला एक वॉचमन होता. त्या वॉचमननं याला काही आत जाऊ दिलं नाही. दारातच तो उभा आहे, कंपाऊंडच्या बाहेर भिकारी उभा आहे आणि कंपाऊंडच्या आतमध्ये एक साहेब उभा आहे. सुटबुटातला साहेब आहे, थारला पाठ लावलेली, हातामध्ये आयफोन आहे. आणि त्या भिकाऱ्यानं बाहेरून आवाज दिला, साहेब रात्री काही खाल्लं नाही गड्या, आमच्या जवळ पैसेच नाहीत ना, काही खाता आलं नाही. फार श्रीमंत दिसता तुम्ही, भगवान परमात्म्याच्या कृपेनं तुमच्या जवळ एवढं चांगलं घर आहे, एवढ्या चार चार गाड्या तुमच्या दारात उभ्या आहेत, सुटबुटातले तुम्ही, जास्त मागणार नाही पण पन्नास एक रुपये दिले ना दोन दिवसाचं जेवणाची व्यवस्था होऊन जाईल. साहेबांना आतून सांगितलं, सकाळी सकाळी तुला माझंच दार मिळालं का, पुढच्या दारात जा. भिकारी म्हणला, नाही साहेब, चांगलं घर आहे तुमचं, बघा ना किती श्रीमंत आहे तुम्ही, चार चार गाड्या तुमच्या दारात उभ्या आहेत साहेब, काही नाही हो, फक्त मला पन्नास रुपये द्या, जास्त मी मागत नाही साहेब, काहीतरी द्या. साहेब म्हटलं, एवढीशा घरावरून आणि या चार गाड्यांवरून माझ्या श्रीमंतीचा अंदाज लावू नको, तुला माहित नाही मी किती श्रीमंत आहे. या घरासारखे अजून दोन घर आहेत, याच्यासारखे अजून दोन घर आहेत आणि अजून चार गाड्या माझ्याकडे आहेत. मग तो म्हणला, भगवंताच्या कृपेनं तुमच्या जवळ सगळंच आहे ना, माझ्यासारख्या भिकाऱ्याला दिलं पन्नास रुपये तर काय कमी पडणार आहे. साहेब ऐकायला तयार नाही, पुढच्या घरी जा. पुन्हा भिकारी मागतो तरी साहेब ऐकायला नाही, निघ पुढच्या घरी. साहेब पुढच्या घरी जा म्हणतात तरी भिक्षा मागतो भिकारी दारातून. आणि शेवटी भिकाऱ्याला असं वाटलं साहेब काही देणार नाही. भिकारी म्हटला, काही हरकत नाही साहेब, माझं एक काम आहे, करणार का? साहेब म्हटलं, तू मूर्ख आहे का? आतापर्यंत मला असं वाटत होतं तू फक्त पैशानं गरीब आहे, आता मला कळालं तू ज्ञानाने सुद्धा मंद आहेस. तुला साधं कळत नाही, मी साहेब आहे, सुटबुटातला मी आणि फाटक्या कपड्यातला तू, तुझं काम मी का करावं? साहेब पाया पडतो गड्या, काहीच काम नाही, जास्त अवघड तर अजिबात नाही, फक्त तुमच्या पाया पडून माझी एक विनंती आहे का शेवटचं माझी एक इच्छा आहे तेवढी पूर्ण करा, पैसे देऊ नका आणि काही करू नका. साहेबाला वाटलं काय याचं नेमकं म्हणणं आहे. साहेब म्हटले, काही हरकत नाही, बोल काय म्हणणं आहे तुझं. तो म्हणला, काहीच नाही साहेब, जरा जवळ या बरं. आता त्याचे मळकी कपडे, फाटकी कपडे, साहेब सुटबुटातले त्याच्या जवळ यायला तयार नाही. तो म्हणला, साहेब जास्त जवळ येऊ नका, माझ्या घामाच्या कपड्याचा वास येईल तुम्हाला, इतकं जवळ या की मी समोर हात केल्यानंतर तुमचा हात माझ्या हातापर्यंत पोहोचेल, फक्त एवढ्या अंतरावर येऊन उभे राहा. हा कंपाऊंडच्या बाहेर उभा आहे, आतल्या थारला पाट लावलेले साहेब बाजूला झाले, जवळ गेले. कंपाऊंडच्या आतमध्ये साहेब आहे, कंपाऊंडच्या बाहेर तो भिकारी आहे. भिकाऱ्यानं समोर हात केल्यानंतर साहेबाच्या फक्त हातापर्यंत हात पोहोचावा इतक्याच अंतरावर ते दोघ जण उभे. आणि त्या दोन हाताच्या अंतरावर उभे असल्यानंतर भिकाऱ्या भिकाऱ्यानं आपल्या शर्टच्या वरच्या खिशात हात घातला आणि हात घातल्यानंतर साहेबाला म्हटलं, साहेब खरंच गड्या साहेब, पंढरीश परमात्म्याची तुमच्यावर कृपा आहे, एवढं चांगलं घर आहे, एवढ्या चांगल्या गाड्या आहे, सुटबुटातले तुम्ही, नक्कीच तुमचा वशिला खूप लांबपर्यंत असेल. वरच्या खिशातला हात काढला, फाटकी कपडे, खिशात काही सापडलं नाही, शर्टच्या खिशात काही नव्हतं. वरच्या खिशातला हात काढला, डाव्या बाजूच्या पॅन्टच्या खिशात हात घातला. भिकारी म्हटला, साहेब तुमचा खूप मोठा वशील आहे, आमच्यासारख्या गरीब माणसाचा वशिला कुठं चालत नाही हो साहेब, कुठं चालत नाही. कुठेही जा, साधे एखाद्या टपरीवर गेला ना साहेब, बिना पैशाचा आम्हाला कोणी एक घास खाऊ घालत नाही, आमचा वशिला कुठं चालत नाही साहेब. पण तुम्ही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जरी गेले ना तरी फुकट तुम्हाला चहा पाजतात साहेब. खरंच गड्या तुमचा वशिला आहे सगळीकडं. डाव्या बाजूच्या पॅन्टच्या खिशातला हात काढला, भिकाऱ्याच्या खिशात काही नव्हतं. उजव्या बाजूच्या पॅन्टच्या खिशात भिकाऱ्यानं हात घातला आणि पुन्हा म्हणू लागला, साहेब तुमचा सगळीकडे वशिला चालतो ना, म्हणून माझ्यासारख्या भिकाऱ्याचं फक्त एक म्हणणं आहे, तेवढं तुम्ही पूर्ण करा. माझी शेवटची इच्छा अशी आहे. उजव्या बाजूच्या खिशातला हात काढला आणि हातामध्ये दहा रुपयाचा ठोकळा निघाला. भिकाऱ्याच्या हातात दहा रुपयाचा ठोकळा निघाला. भिकाऱ्यानं तो हातात घेतला आणि साहेबाला म्हटलं, साहेब हात पुढं करा. साहेब हात पुढं करायला तयार नाही, मळकी कपडे, मळालेलं शरीर आहे. तो म्हटला, साहेब माझी शेवटची इच्छा म्हणून तरी. साहेबांना हात पुढं केला. भिकाऱ्यानं ते दहा रुपयाचं नाणं साहेबाच्या हातावर ठेवलं. साहेब म्हटला, मूर्ख आहेस का तू? अरे माझ्यासाठी दहा रुपये देतोस, तुला काही अक्कल आहे का? मी साहेब आहे, भिकारी तू आहे, मी तुला द्यायला पाहिजे. तो म्हटला, साहेब असं नाही हो, तुम्हाला माझं फक्त एवढं सांगणं आहे साहेब, तुम्ही फार श्रीमंत आहात, तुमचा सगळीकडे वशिला चालतो, आमच्यासारख्या गरीबाचा वशिला कुठंच चालत नाही. आणि साहेब मला माहित आहे उद्या मी मरणार आहे. भिकारी काय सांगतोय का? साहेब मला माहित आहे मी उद्या मरणार आहे, माझ्याजवळ माझं म्हणावं अशी काही संपत्ती नाही. तुमच्याजवळ जसं घर आहे, गाड्या आहेत, स्वतःच सुटबुट आहे, माझ्याजवळ ही फाटकी कपडे जर सोडली दुसरं काही नाही. आता सध्या माझ्या खिशामध्ये फक्त माझे म्हणावेत असे कोणीतरी भिक्षा म्हणून दिलेले ताटात टाकलेले फक्त दहा रुपये, हे दहा रुपये तुमच्या जवळ ठेवा. आमच्यासारख्या गरीबाचा वशिला कुठं चालत नाही. उद्या तरी आमचा वशिला कसा चालणार आहे? आम्ही गरीब माणसं आहे ना, आमचा वशिला चालत नाही. दहा रुपये तुमच्या जवळ ठेवा, उद्या मी मेलो ना वरती जाणार आहे, आणि तुम्ही ज्या दिवशी वरती याल ना, येताना एवढे माझे दहा रुपये घेऊन या. साहेब म्हणले, आता मला कळालं तू जरा मेंटल हॉस्पिटल मधला पळून आलेला दिसतो. तो म्हणला, नाही साहेब हो, खरं सांगतो मी, तुमच्यासारख्या श्रीमंताचा वशिला चालतो ना सगळीकडं. उद्या येताना एवढे दहा रुपये मला जाताना घेऊन जाता येणार नाही, भविष्यात तुम्ही जेव्हा याल ना, येताना माझे दहा रुपये तेवढे वरती घेऊन या. साहेब म्हणले, मूर्ख आहेस का तू? तू गरीब असला म्हणून काय झालं, मी श्रीमंत असलो म्हणून काय झालं? तुझ्यासाठी जो नियम आहे तोच माझ्यासाठी नियम आहे. जसं तुला घेऊन जाता येत नाही ना, तसंच मलाही घेऊन जाता येणार नाही. तू मला कसं काय आणायला सांगतो? तो म्हणला, मला हेच सांगायचं साहेब, गेले अर्धा तास झालं तुमच्या दारात उभा आहे, पुढं हात करून साहेब द्या, साहेब द्या, भगवंताच्या कृपेनं तुमच्या जवळ एवढे करून तुम्हाला सांगतो, पण तुमचं मात्र माझ्यावर अजिबात लक्ष नाही. तुम्ही काय सोबत घेऊन जाणार आहे का? त्या भिकाऱ्यानं सांगितलं, साहेब तुम्हीच काय, विश्वविजेता होता सिकंदर, विश्वविजेता होता सिकंदर, त्यानं सुद्धा काही नेलं नाही. मरताना त्यानं आपल्या प्रधानाला सांगितलं, मी मेल्यानंतर माझी अंत्ययात्रा ज्या रस्त्यानं चालेल ना, त्या रस्त्यानं मी कमवलेली दोन्ही बाजूला संपत्ती मांडा. आयुष्यात मी जेवढं संपत्ती कमवली, माझ्या अंत्ययात्रेच्या त्या तिरडीच्या दोन्ही बाजूने सगळी संपत्ती घेऊन सैनिकांना चालायला सांगा, अख्ख्या गावामधून अंत्ययात्रा काढा आणि सगळी संपत्ती घेऊन चाला. प्रधानाला असं वाटलं आपल्या राजाचं म्हणणं काय घेऊन जाणं की काय. प्रधान म्हटला, महाराज आजपर्यंत कोणी नेलं नाही. तो म्हटला, मला हेच सांगायचंय, विश्वविजेता सिकंदर तो त्याच्या प्रधानाला म्हणतो, मला जगाला हेच दाखवून द्यायचंय की तुम्ही कितीही श्रीमंत असू द्या, जीवनात कितीही संपत्ती कमवा, मरताना माझ्यासारखं रिकाम्या हातानं जावं लागतं. आणि हे दाखवण्याकरता एक काम करा, तिरडीवर माझे हात बांधू नका. आपल्याकडं प्रेत तिरडीवर बांधताना हात पोटावर बांधले जातात त्याचे. विश्वविजेता सिकंदर सांगतो, माझे हात पोटावर बांधू नका, असे तिरडीच्या दोन्ही बाजूने रिकामे सोडा आणि दोन्ही बाजूने सगळी संपत्ती ठेवा, जेणेकरून या जगाला दाखवून द्या मी कितीही कमवलं तरी जाताना मला रिकाम्या हातानं जावं लागलं, तिथं माझ्या पैशाचा वशिला चालला नाही. म्हणून काळाची उडी पडेल बा जेव्हा तेव्हा तिथं आपल्याला कोणी सोडवत नाही. म्हणून जन्माला आल्यानंतर जे करायचं ते जर नाही केलं, पाहे पा शरीराची या गावा, जया लागी आले पांडवा, तो कार्यार्थ आघवा सांडोनिया. ज्या करता आम्ही आलो ते जर केलं नाही तर काय होतं माहिती का? भगवंतानं देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. ज्याकरता आम्हाला देह मिळाला ते कारण आहे भजन. देवानं भजना करता सुंदर देह दिला, नाही केलं भजन तर काय होतं माहिती का? रामायणात फार सुंदर कथा आहे पहा.
काय झालं? रावण फार श्रीमंत आहे. मी तुम्हाला रावणाची श्रीमंती आत्ताच सांगितले, पण त्याच्या जवळच्या सामर्थ्याचा जर विचार केला ना, रावणाच्या सामर्थ्याचा, तर त्याची सतरा पोरं प्रधान आहेत आणि आमच्या अख्ख्या देशाला मिळून एकच पंतप्रधान आहे. कळालं त्याचं सामर्थ्य? त्याचे सतरा पोरं प्रधान आहे आणि त्यातला प्रहस्त नावाचा एक मुलगा आहे, रावणाचा प्रहस्त नावाचा मुलगा आहे. त्यानं झोपेत इकडच्या कुशीवरून इकडच्या कुशीवर होताना सहज एक जांभळी जरी दिली तरी यमाच्या अंगाला तीन तीन दिवस थंडी ताप चालू व्हायचा. तीन तीन दिवस यमाला थंडी ताप यायचा. एवढं सामर्थ्य रावणाच्या अंगी. स्वतः दशानन रावण आहे, लंकापती रावण आहे. त्या रावणाने एकदा विचार केला, माझ्याजवळ एवढं सामर्थ्य आहे तर आता मला मरणच नको. जन्माला आल्यानंतर जे करायचं ते केलं नाही तर काय होत आहे का? रावणानं विचार केला, आता मला मरणच नको. मग आता हे मरणाचं डिपार्टमेंट कोणाकडे आहे, त्या डिपार्टमेंटचा नेमका हेड कोण आहे पाहायचं आणि त्याला कैद करून आपल्या कैदेत ठेवायचं. त्यानं ठरवलं. म्हणलं हे लिहायचं काम, मरण लिहायचं काम ब्रह्मदेवाचे. पहिला ब्रह्मदेव उचलला आणि लंकेत आणला. ब्रह्मदेव म्हटलं, माझ्याजवळ फक्त लिहिण्याचं आहे, बाकीची सगळी कामं दुसरीकडे असतात, मी फक्त वरती लिहितो. पाचवीला मी नाही येऊन लिहित, पाचवीच्या दिवशी लेकराच्या मस्तकावरती मी लिहित नसतो, ते डिपार्टमेंट दुसऱ्याकडे. तो म्हटलं ते कोणाकडे? म्हटलं सटवीकडं. उचल.